शेतकरी बंधू नमस्कार. आज दिनांक 5/3/2025चा आपण जो व्हिडिओ पाहत आहोत, हे ओडिसी 3G म्हणून शेवग्यात जात आहे, बुटकी जात असत्या. आता ही जी रोपं आहेत ही लोडिंग चाललं आहे श्री प्रशांत मारुती पाटील, मुक्काम पोस्ट सैनिक टाकळी, तालुका शिरोळमधला आहे. ओडिसी 3G जातीचं हे लोडिंग चालू आहे. सिलेक्शन करून रोपं द्यायचे चाललेले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेवग्याची माहिती घेणार आहोत. शेवगा जर म्हणलं तर शेतकरी बंधूंना कमी कालावधीमध्ये चांगलं उत्पादन देणारं झाड, ज्याची लागवड आपण 8 बाय 5वरती करून एकरामध्ये 1000 रोपं घेतो आहे आणि रोप लावल्यापासून अगदी आपल्याला 3 ते 4 महिन्यातच उत्पादन चालू होतं आहे. सरासरी एका एकरामध्ये 1000 रोपं लावतो आहे आपण. आणि आज जर आपण बाजारमध्ये शेवग्याची शेंगेची जर बघितली तर उत्पादनाचा जो बेस आहे हा शेवगा कमी कालावधीमध्ये लवकर उत्पादन आणि ज्याचं आयुष्यमान 3 वर्ष असणार आहे असा हा शेवगा 8 बाय 5वरती लावल्यानंतर एकरात 1000 रोपं आणि शेंगेची लांबी इथे आपली 1.5 ते 1.75 फुटापर्यंत, अगदी 1.25 फूट, 1.5 फूट, 1.75 फूट ह्याच्या पुढं साईज होत नाही. त्यामुळे दिसायला गावरान आणि चवीला शेंग जी आहे ती चांगली आहे. देशी शेंगेसारखी चवीला असल्यामुळे एकदा जर आपल्या शेतकरी बंधूंनी लागवड केल्यानंतर त्यांचे जे ग्राहक असतील ते कायमस्वरूपी त्यांच्याकडूनच माल घेणार. आणि आज शेवग्याला जे दिवस चांगले आहेत, शेवग्याच्या पाल्यापासून पावडर बनवली जाते. मेडिसिन झाड म्हणलं तर त्याचबरोबर शेंगाचंही उत्पादन मिळणारं असंही ओडिसी 3G जात आहे. सरासरी एका झाडाला आपल्याला पहिल्याच वर्षी 8 ते 10 किलो माल निघतो. त्यानंतर आपण दुसऱ्या वेळी खरड चटणी घ्यायची आहे. 1 फुटावरती ठेवून त्याला बोर्डो पेस्ट लावून कट मारल्यानंतर फुटवे जेवढे येतील तेवढं आपल्याला शेंगांचं उत्पादन मिळतं. त्याचबरोबर आज महाराष्ट्रात माझे बरेच शेतकरी बंधू कुक्कुटपालन जे करत आहेत, कोंबडीपालन, त्यामध्ये ज्या शेवग्याला पाला जास्त आहे अशी ही ओडिसी 3G जात आहे, जे आपल्याला कुक्कुटपालन करण्यासाठी पण फायद्याचं असं जास्त पाल्याचं प्रमाण असणारं ओडिसी 3G जात आहे. आता जे रोप सिलेक्शन करून द्यायचे चाललेले आहेत, बघू शकतोय आपलं कुठलेही जे रोप असतात जे आम्हाला योग्य वाटते ते रोप काढलं जाते. जाडगे साहेब, आता रोपं भरली की त्याला पाणी मारा. तर सर्व नियोजन करून अशा प्रकारचं हे रोप जे आहे ओडिसी 3G जातीचं बघू शकतोय. रोपाची किंमत 25 रुपये आहे आणि बॅग आहे अर्धा किलोची. आता इतर नर्सरीवाली जी रोपं बनवतात ती कोकोपीटमध्ये बनवतात, पण आपण जे रोप बनवतो ते मातीमध्ये बनवतो. ह्याच्यामुळं मर होत नाही. त्याचबरोबर रोपांची जी वाढ आहे ती फास्ट मिळते, कारण कुठल्याही मातीमध्ये गेल्यानंतर रोप हे लवकर मुळी पकडतं.
आणि आपल्याला उत्पादन मिळतं. आता ही जी रोपं आहेत ही ज्यावेळी आपण लागवड करणार त्यावेळी आपल्याला खड्डा जो आहे तो 1-1 फुटाचा खड्डा पाहिजे. त्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड एक 100 ग्रॅम, थिमेट 50 ग्रॅम हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड 12 61 आणि 22 टीनची आळवणी घ्यायची आहे. त्याचनंतर 1 महिन्यानंतर झाडाला साधारण जे DAP द्यायचं आहे हे 20-25 ग्रॅम 1 फुटाचं गोल सर्कल करून खत द्यायचं आहे आणि मातीची भर लावायची आहे. त्यानंतर 1 महिन्यानंतर शेंडा कट केल्यानंतर झाड बुशी बनायला चालू होतं. त्याचबरोबर शेवग्याचं वैशिष्ट्य म्हणजे शेंडा कट केल्यानंतर त्याला फुलकळी लगेच येते. तर झाडाची वाढ झाल्यानंतर आपण फुटवा चांगला झाल्यानंतर झाडाचा आपण माल धरायचा आहे आणि पहिल्याच वर्षी आपल्याला 8-10 किलोपर्यंत जो माल निघतो, ही झाडाचा विस्तार जो आहे हा चांगला होतो आणि उत्पादन आपल्याला चांगलं निघतं. आता शेवग्याला उत्पादन चांगलं येण्यासाठी जे आपल्याला फुलकळी निघण्यासाठी आपण वेलदोडा, दालचिनी, त्याचबरोबर गूळ. आता हे आपल्याला रोपं घेतल्यानंतर जसं त्या सिच्युएशनला असेल सगळ्यांना ही काढा मोठी मोठी
आणि कॅरेट लावून घेतो.
बघू शकतोय. तर सर्व जी रोपं आहेत ते सर्व शेड्यूल आहे ते आपल्याला सांगितलं जाते. जास्त प्रमाणात फ्लॉवरिंग आणण्यासाठी आपल्याला ताक, वेलदोडा आणि गुळाची जी फवारणी असते त्याचं प्रमाण, ते सर्व नियोजन हे आपल्या शेतकरी बंधूंना त्या त्यावेळी दिलं जातं. रोप लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन दिला जातो, त्यामुळे बागा डेव्हलप होतात. तर अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आपण सबस्क्राईब करायचं आहे. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी असतो. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, खात्रीची रोपं, लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. आता ही रोपं आल्यानंतर एक 8 ते 10 दिवस रोपं झाडाखाली ठेवायची आहेत. आपण आपल्या वातावरणात सुटेबल होतात. पाणी 2 दिवसातून एकदा मारायचं आहे झाडाखाली ठेवून आणि 8 ते 10 दिवसांनीच लागवड करायची. रोपं आल्यात म्हणून शेतकरी बंधू लगेच दुसऱ्या आणि तिसऱ्या दिवशी लावतात, तसे न करता जमीन पण तापू द्यावी, खड्डे पण तापू द्यायचे आहेत आणि रोप लावताना सरीत लावा. बऱ्याच शेतकरी बंधूंना भोंड्यावरती लावत असतात, तर शेवगा हा नाजूक पीक आहे. सरी सोडायच्या उसाला सोडतोय तशी 8 फुटावरती ज्यावेळी आपण 2 ओळीतलं अंतर आणि 2 रोपातलं अंतर 5 फूट अंतर घेतोय, तर अशा प्रकारचं नियोजन करताना जिथं रोप येणार आहे तिथं थोडा खड्डा घेऊन शेणखत, निंबळपेंड, थिमेट टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर जे तुम्हाला आता मी शेड्यूल दिलेलं असतं शेतकरी बंधूंना, खत, पाणी, फवारणी. आता शेवग्याला फवारणी करताना कुठल्याही केमिकलची करायची नसते. एक तर देशी गाईचं गोमूत्र असेल, त्याचबरोबर नीम अर्क म्हणून मिळतं किंवा नुवान मिळतं, हिचीच फवारणी घ्यायची आहे. जर आपण ह्याच्या आधी कीटकनाशक जर कुठल्या इतर झाडांना मारला असेल तर पंप स्वच्छ धुवावा लागतो. त्यानंतर आपण ही फवारणी घ्यायची आहे. दर अमावस्या पौर्णिमेला आपण देशी गाई गोमूत्र असेल किंवा नीम अर्क असेल, नुवान असेल तर हिची फवारणी घेतल्यामुळं झाडाला कीड, रोग, बुरशी येत नाही. अशा प्रकारचं नियोजन करायचं आहे. आणि आता ओडिसी 3G जात जी आहे, जी कुक्कुटपालनाबरोबरच आपल्याला शेंगांचं उत्पादन मिळतं. मॅडम मोठी रोपं घ्या, बारकी रोपं ठेवा तिथं, परत हातातलं रोप ठेवा, ते लहान रोप घेऊ नका.
आणि झाडगे साहेब, गॅप भरू नका, हवा खेळती राहू दे. शेवग्याला जेवढी हवा खेळती राहील तेवढं रोप वाढतं.